Audio Jungle.
मानाचा पहिला कसबा गणपती मंडळाची मिरवणूक सकाळी सव्वा आठ वाजता सुरू झाली. संघर्ष ढोलताशा पथक, श्रीराम पथक, शौर्य पथक यासह नव्वद वर्षापासून आपली सेवा देत असलेले प्रभात ब्रास बँड या मिरवणुकीत सहभागी झाले. चांदीच्या पालखीतून मिरवणुकीने रास्तापेठेतील मूर्तिकार अभिजित धोंडफळे यांच्या घरातून मूर्ती मंडपात आली. कनेरी मठाचे श्री सिद्धेश्वर महाराज यांच्या हस्ते सकाळी अकरा वाजून सदोतीस मिनिटांनी प्राणप्रतिष्ठा झाली.
बाप्पाकडे हीच मागणी करतो आहोत की या सार्वजनिक गणेशोत्सवाचा जो मूळ उद्देश आहे त्या मूळ उद्देशाचा गाभा जो आहे तो समाजाचं प्रबोधन करणं आहे. आपण हेच प्रबोधन करतो आहोत की गणपती बाप्पा चरणी आपण सांगतो आहे की सर्व नागरिकांना की स्त्रीचं रक्षण करा, स्त्रीत्वाचं रक्षण करा, माता भगिनींचं रक्षण करा आणि त्यांची पूर्ण जबाबदारी ही समाजाच्या विविध घटकांनी घ्या.
आगमनाच्या मिरवणुकीचा कसा मार्ग आहे, कसं कसं नियोजन केलेलं आहे?
आपण आता जर बघितलं असेल तर मूर्तिकार आपले अभिजित धोंडफळे सरांकडनं आपण मूर्ती घेतलेली आहे आणि आता ही आपण रास्ता पेठेतून आपण सोमवार पेठेतून कसबा गणपतीच्या उत्सव मंडपात आपण मूर्ती आपण नेत आहोत. पारंपरिक पद्धतीने जसं एकशे बत्तीस वर्षापूर्वी गणपतीचं आगमन पालखीतनं होत होतं त्याच पद्धतीने पालखीतनं गणपतीचं आगमन उत्सव मंडपात होणार आहे.
यंदा नवीन काय अलंकार केलेत का? नवीन अलंकार काय केलेत?
यावेळेला दोन मुकुट आम्ही केलेले आहेत, पण त्या अलंकारापेक्षा समाजाच्या प्रबोधनाचा अलंकार जास्ती महत्त्वाचा आहे आणि तो जास्तीत जास्त आम्ही समाजापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत.
जे.
आम्ही radio city ninety one point one F M आणि कसबा गणपती यांनी दोघांनी मिळून आम्ही असं ठरवलेलं आहे की येणारे सर्व भाविक भक्तांकडनं आपण कसबा गणपती चरणी शपथ देणार आहोत की महिलांचं आपण रक्षण करायला पाहिजे, त्यांना सक्षम करायला पाहिजे आणि जर एखादी महिला संकटात असेल तर तिच्या मदतीला मी स्वतः जा धावून जाईल असा संकल्प आणि शपथ आपण देणार आहोत आणि त्याचं आपण प्रशस्तीपत्रक पण देणार आहोत.